सोलापूर शहरातील माता प्रतिष्ठानतर्फे शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तेरा फुटी भव्यमूर्तीची दिमागदर मिरवणूक काढण्यात आली पारंपरिक लेझिमच्या तालावर परिसर दनानून गेला मिरवणुकीचा शुभारंभ सोलापूरच्या उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर नगरसेवक गणेश वानकर नगरसेवक मृण्मयी गवळी नगरसेवक सोनाली गायकवाड यांच्या हस्ते शिवरायांची आरती करून करण्यात आली यावेळी संस्थापक महेश मुदलियार उत्सव अध्यक्ष सोमनाथ मस्के यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले यावेळी संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे नगरसेवक शिवाजी वाघमोडे मुन्ना वानकर दत्तात्रय वानकर लहू गायकवाड चंद्रकांत पवार महादेव गवळी श्याम गांगर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती उद्घाटनानंतर उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर नगरसेविका मृण्मयी गवळी सोनाली गायकवाड यांनी लेजिमचा ठेका धरला

पद्मिनी गायकवाड राणी जाधव रेश्मा नरळे दमयंती भुसे यांच्यासह शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या ही मिरवणूक यशस्वीरित्या पार पडण्यासाठी अरुण अवताडे भाऊ मस्के संजय डोके सुनील पुकाळे संजय मस्के आबा जाधव तानाजी जाधव गणेश भुसे विकास पवार उमेश मुदलियार प्रमोद अवताडे गोविंदा नागने दत्तात्रय गुंड निलेश नलवडे शंभूराजे गायकवाड नागेश मस्के रितेश मस्के सूर्या शटयार सचिन पुकाळी यांनी परिश्रम घेतले यावेळी मोठ्या संख्येने शिवप्रेमी आणि महिला पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रभाग क्रमांक सहा मधील माता सर्वात शिवरायांची मूर्ती यावेळी बोलवल्याबद्दल पूजेचा सर्वांचे आभार मानते आणि सर्व शिवसैनिक शिवजयंतीला आलेल्या सर्व भक्तांचे शिवजन उत्सवाचा खूप खूप शुभेच्छा धन्यवाद सर्व सोलापूर नागरिकांना मी मनापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त शुभेच्छा देतो आज आमच्या प्रभाग क्रमांक सहा मधील दादर विभागामध्ये माता प्रतिष्ठानने सर्वात मोठी भव्य दिव्य अशी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे भव्य दिवे अशी मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि सोलापूर महानगरपालिकेच्या माननीय उपमहापौर ज्ञानेश्वरी ताई देवकर यांच्या निवासते आज छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची या करून या माता प्रतिष्ठानच्या मंडळाची मिरवणुकीची सुरुवात करण्यात आलेली आहे मी माता प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो ठिकाणी आमच्या सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व सन्माननीय सदस्यांना बोलून हा कार्यक्रम अतिशय उत्पतिष्ठ्या पार पाडला